आता पाहूया सविस्तर वृत्त. दिनांक 4 जुलै रोजी लोटे MIDC मधील एका प्लॉटवरती विषारी राख टाकण्यात आली होती. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आक्रमक भूमिका त्यावेळेस घेतली, परंतु महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने त्याच्यावर कोणतीही कारवाई केली नाही. त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य सरचिटणीस वैभवजी खेडेकर यांनी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळावरती धडक देऊन अधिकाऱ्यांना जाब विचारला आणि त्वरित कारवाई केली नाही तर उग्र आंदोलन छेडू असं निवेदन देखील देण्यात आलं. याप्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रवक्ते प्रकाशजी महाजन, जिल्हा उपाध्यक्ष संजय आखाडे, मिलिंद नांदगावकर, प्रदीप भोसले, chiplun माजी तालुकाध्यक्ष संदेश साळवी, chiplun माजी शहराध्यक्ष राजेश गोंजारी, प्रशांत राऊत व महाराष्ट्र सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझं म्हणणं असं आहे, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ बोर्ड chiplun चं हे आहे ना की एखाद्या सोशल मीडियावर किंवा वर्तमानपत्रामध्ये बातमी आली की तुम्हाला येत नाही ती.
पण चर्चा नाही, ते आली ती बातमी ते सांगितलं ना.
आणि यांनी सुमोटो कारवाई एक तरी दाखव यांनी.
ते आज आली बातमी.
येत नाही का फक्त मला सांगा. आज नाही साहेब आली.
साहेबांचा फोन आला, मी काल काय बोललो आपल्याला, मला अजून नाही भेटलं, मला भेटलं की
साहेब आज बातमी, साहेब बातमी आज आलेली नाही.
अरे तुम्ही सुमोटो एकही कारवाई करत नाही हो. तक्रारदार तेव्हा तुम्ही तक्रार केलं तेव्हा तुम्ही करणार.
किती तारखेला आपण गेलो होतो?
एक एक मी बोलू,
हा
4-5 दिवस झाले.
हा,
बोला ना,
4-5 दिवस.
चिडणार ना
5 तारखेला आम्ही गेलो. आज तारीख साहेब 8 आहे.
बोला ना.
5 तारखेलाच बातम्या लागल्या, 6 तारखेला
एक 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 सेकंड, एक सेकंड, मी एक एक सांगतो तुम्हाला मुद्दा सांगतो.
6 तारखेची बातमी
साहेब 4 तारखेला गेलो होतो.
परवा आपल्या इथं लोट्यामध्ये निळ्या रंगाचं पाणी सोडलं, ते आम्ही व्हिजिटला गेलो होतो, आम्हाला अनुभव आला, बघितलं, सॅम्पल घेतलं, त्या कंपनीचा प्रस्ताव कारवाईचा पाठवून दिला. त्याच्या आधी विजय केमिकल्स पिवळ्या हिरव्या रंगाचं पाणी सोडलं, आम्हाला कोणी सांगितलं नाही, आम्ही स्वतः तिथे गेलो, आम्हाला दिसलं कलर, आम्ही लगेच कारवाईला पुढे प्रस्ताव पाठवून दिला. आणि विजय केमिकल्स ही दुसरी कंपनी आहे, त्यातून लाल रंगाचं इफ्लुएंट होतं, त्याच्यावर पण आम्ही कारवाईसाठी प्रस्ताव पाठवून दिला. हे सुमोटो तुम्ही म्हणता ना, ते आम्ही व्हिजिलन्ससाठी जात असतो त्यावेळेस.
अहो मग साहेब एवढं तुम्ही बोलताय, यांच्यावर कारवाई केली, त्यांच्यावर केली, हे रस्त्याच्या बाजूला आहे, गुरबिरे मेन रस्ता तुमचा MIDCचा आहे ना, एक साईडला आउट साईडला असेल तुम्हाला दिसलं नाही.
अहो तुमचं म्हणणं अगदी 100
मी बोलतो हे तुम्ही व्हिजिट मारा स्वतः ना, रोड टच आहे, मेन रस्ता आहे, मेन असा आतला रस्ता नाही साहेब,
अहो ह्यांना कोणी घाबरत नाही हो ते MIDC वाले. तुम्हाला कोणी घाबरत नाही, बिंदास टाकतात रस्त्यावरती,
बिंदास टाकतंय ते.
असं नाही होणार आता.
बिंदास सोडतात पाणी, तुम्हाला
आता ते जर
आता तिथं मला साहेब सांगा, उद्या तुम्ही जबाबदारी घेता का ती गुरं पाणी पाऊस पडल्यावरती हे जे ही राख आहे ती पाशी त्या नाळ्यांना जाते, गुरं पाणी पिऊन मेली बिली असते तर तुम्ही जबाबदारी घेतला असतात का?
कोणी घाबरत आहे?
सांगा मला, प्रॅक्टिकल मी साहेब विचारतोय, घेतली असती तुम्ही?
आमचं कारवाई करता का सांगा.
ठीक आहे, ठीक आहे, चला आता मी जातो त्यांच्याबरोबर आणि ते
हा
तुम्ही जा संध्याकाळ आम्हाला सांगा,
नाही, आम्ही जाणार नाही.
पत्र दे.
जिओ टॅगिंग दिलेली आहे,
तुम्ही नोटीस काढा जरा.
हे लय सांगते
सॅम्पल
योजना कंपनी आहे ना ती.
हे लय कायदा सांगता यांना कायदा बाहेर काढतो.
तुम्हाला व्हिडिओवर
थांब जरा थोडे दिवस थांब. नाही तुम्हाला पाणी पाहता ढेंगा घालून जाईल मी. उद्या पाहिजे पत्र. तुम्ही लय तुम्ही काटकोन सांगताय ना, अभ्यास काटकोन तुमचा कारतूक आहे बघा. समजलं ना? कारवाई करतो, कारवाई मेहरबानी करताय, कारवाई करतो ते. पत्र द्या ना,
कारवाई तर काय होताना दिसत नाही.
पत्र पहिले घ्या, नंतर रिसीव्ह.
हे पत्र द्या ना, पत्र द्या. उभं राहून पत्र घ्या, उभं राहून. हो साहेब, काय निवडणुकीचा अर्ज घ्यायला आलाय,
घेतो ना साहेब,
सगळ्या बाबतीत लेझी माणूस आहे हा.
उभं राहून पत्र घ्या.
ठीक आहे,
हे पत्र उभं राहून घ्या, घ्यायला लागेल.
घेतोय साहेब, घेतोच आहे ना.
हा घ्या पत्र उभं राहून.
जरा उभे राहा ना.
तुम्ही काय निवडणुकीचा अर्ज भरला आलो काय आम्ही?
4 जुलै रोजी लोटे परशुराम MIDC मध्ये योजना केमिकलच्या पुढच्या मोकळ्या जागेमध्ये घातक रसायनाचा कचरा त्या ठिकाणी टाकलेल्याचं आमच्या कार्यकर्त्यांना आढळलं. गेल्या अनेक दिवसापासून लोटे परशुराम MIDC मध्ये अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे, प्रदूषणाचं प्रमाण देखील वाढलेलं आहे. हवेचं प्रदूषण, त्याचप्रमाणे जलप्रदूषण आणि उघड्यावर कचरा टाकणे सातत्यानं हे प्रकार या MIDC मध्ये होते. हे जे इंडस्ट्रीचे जे मालक आहेत, हे मालक कुणालाच घाबरत नाहीत, ना प्रशासनाला, MPCBला, पोलिसांना, ना तिथल्या गावकऱ्यांना. बिनधास्तपणे प्रोडक्शन करताना कुठल्याही कायद्याचं पालन न करता इथल्या जमिनीमध्ये रसायन सोडण्याचे अनेक प्रकार यापूर्वी घडलेले आहेत. आमच्यासारखे सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी आवाज उठवत असताना देखील सॅम्पल घेऊन तपासणीच्या नावाखाली अनेक दिवस हे विषय प्रलंबित ठेवायचे आणि मग लोक हे प्रकरण विसरल्यानंतर त्यांना क्लीन चिट द्यायची, अशा पद्धतीचं वातावरण MIDC मध्ये आहे. मला वाटतं यासाठी सातत्याने आम्ही आवाज उठवलेला आहे आणि या संदर्भात MPCBचे अधिकारी असतील किंवा MPCBचे अध्यक्ष असतील यांना देखील आम्ही या गोष्टी सातत्याने पत्र लिहून सांगितलेल्या आहेत. आता MPCBचे महाराष्ट्राचे अध्यक्ष याच तालुक्याचे आहेत, या पर्यावरण खात्याच्या मंत्री पंकजाताई आहेत. आम्ही यांच्याकडे जाऊन या MIDC बद्दल ज्या काही गोष्टी ते सांगणार आहोत, जे दोषी जे अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई करायला लावणार आहोत आणि जे दोषी इंडस्ट्रीवाले आहेत, मालक आहेत, त्यांच्यावर देखील कारवाई करायला लावणार आहोत. त्या MIDC मध्ये उद्योग यावेत ही आमची भूमिका आहे, परंतु घातक रसायन टाकून प्रदूषण करू नये ही देखील आमची विनंती आहे. आणि अशा जर का मुजोर याच्यावरती जर कारवाई झाली नाही तर मात्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची यांची गाठ आहे एवढं मात्र त्यांनी लक्षात घ्यावं. धन्यवाद.